Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना Sangava एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.
सीट मेटल ट्रेडसाठी हे वर्गखोली आहे आणि या वर्गखोलीची अवस्था बघतोय, सगळं हे पी ओ पी ढासळलेलं आहे आणि पावसाळ्यामध्ये प्रचंड गळतंय इथं. बघा, हे वायरिंग अर्धवट सोडलेले आहेत बघा ठेकेदाराने, आणि कुठल्या विद्यार्थ्याला करंट लागू नये म्हणून इथल्या शिक्षकांनी स्वतः अशा चिकट टेप लावलेत आणि ते उघडंच ठेवून गेले होते. किती गंभीर आहे बघा हे, हे सगळं उघडं ठेवून गेले होते, त्यांना चिकट टेप इथल्या शिक्षकांनी लावलेले आहेत, कारण कुठल्या विद्यार्थ्यांना करंट लागू नये म्हणून. ही अशी वायरिंग केलेली असते, उघडे आहे सगळे, धोकेदायक परिस्थिती आहे सगळी.
त्यापासून अवस्था अशी की खिडक्या आहेत पण त्याला काचा नाही आहेत, भिंत आहे पण प्लास्टर नाही आहे, रंग पण नाही आहे, लाईट आहे पण तिथं वायर नाही आहे, सोलर आहे पण त्याचा उपयोग नाही आहे, वॉशरूम पण त्याला नळ पण नाही, दार पण नाही आहे.
उष्माघात झाला होता मला उन्हीमुळे.
मी सेक्शन बंद करत होतो. ते सेक्शन बंद बंद करता करता साईडचे जे फरशा आहेत ना, ते डायरेक्ट वरतून दरवाजा सकट माझ्या पायावर पडले.
सोलरचा विषय कशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीनं आपण बघतो की वर्किंग होत नाही, होतच नाही, म्हणजे यांनी लाइटिंग जोडलेलीच नाही. मोरवाडी I T आयचं निकृष्ट झालेलं काम बघतोय, पावसाळ्यामध्ये कसं छत गळतंय बघा, हे सगळं पाणी भिंतीमध्ये उतरलेलं आहे. I T आयच्या प्रशासनाने पत्रव्यवहार केला हे दुरुस्त करून मिळावं, परंतु आज तागायत हे दुरुस्त करून मिळालेलं नाही. मागच्याच वर्षी असं कळतंय की आठच महिने झाले हे काम करून, ही पाणी गळून अशी अवस्था झालेली आहे. हे पहा आपण बघतोय. सगळ्यात गांभीर्याची गोष्ट म्हणजे या लेडीज टॉयलेटला दारच नाही.
दार नाही,
मोरवाडी I T आयचं हे क्लासरूम आहे, टॉप फ्लोअरला आहोत आपण, या टॉप फ्लोअरवरचा हा क्लास आहे. हे वरती जे सेट टाकलेलं आहे ते पावसाळ्यामध्ये गळते, ही अशी अवस्था आहे अजूनही या वर्गखोलीची. नमस्कार, Sangava न्यूजमध्ये आपण ब्रेकिंग news पाहतोय. आपण आहोत pimpri Chinchwad महानगरपालिकेचं औद्योगिक प्रशिक्षण केंद्र मोरवाडी या ठिकाणी. मोरवाडीचा हा I T I पाहतोय. या I T आयची काय दुरवस्था आहे, वर्गखोल्यांची काय दुरवस्था आहे, इथल्या जे काही शौचालय आहे किंवा या ठिकाणी स्वच्छतागृह आहे याची काय दुरवस्था आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आपल्याला काही पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी माहिती दिली, त्यानुसार आपण या ठिकाणी चेकिंग करायला आलेलो आहोत. त्यांनी सांगितलं होतं की छत गळतंय, पीओपी सीट्स सगळ्या ढासळून पडलेल्या आहेत, दरवाजे व्यवस्थित नाहीत, दरवाजे ढासळून विद्यार्थ्याच्या अंगावर पडलेले आहेत, दुखापत झालेले आहे. महिला टॉयलेट जे आहे, महिला शौचालय, त्याला दरवाजे नाहीत. एक विद्यार्थिनी आत गेली तर दुसऱ्या विद्यार्थिनीला बाहेर थांबावं लागतं त्यांच्या नैसर्गिक विधी होईपर्यंत. अशी भयानक अवस्था या ठिकाणी, गंभीर अवस्था pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या मोरवाडी I T आयची आहे. याशिवाय छत गळतंय, वरती रूफटॉप वरती पत्रा आहे, पत्रा उन्हाळ्यामध्ये गरम होऊन विद्यार्थ्यांना उष्माघात होऊन चक्कर येऊन पडल्याची उदाहरणं आहेत आणि पावसाळ्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाणी गळत आहे. विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल्स करताना, विद्यार्थ्यांना अभ्यास करताना अडथळा निर्माण होतोय. नेमकं सध्या परिस्थिती जाणून घेण्यासाठी Sangava न्यूजची टीम या ठिकाणी आलेली आहेत. आपण पाहूयात की नेमकं मोरे मोरवाडी I T I मध्ये कशा पद्धतीची दुरावस्था आहे आणि प्रशासनाने याकडे वेळीच लक्ष दिलं पाहिजे आणि हे दुरुस्त करून घेतलं पाहिजे. अशी परिस्थिती नेमकं काय आहे ते पाहूयात.
Morwadi I T आयचं हे क्लासरूम आहे. टॉप फ्लोअरला आहोत आपण. या टॉप फ्लोअरवरचा हा क्लास आहे. हे वरती जे सेट टाकलेलं आहे ते पावसाळ्यामध्ये गळते. ही अशी अवस्था आहे अजूनही या वर्गखोलीची. आपल्याला जसं कळालं की ह्या वर्गखोल्या गळत आहेत, वारंवार संबंधित प्रशासनाला इथल्या प्रशासनाने पत्रव्यवहार केलेला आहे की हे जे वर्गखोल्या गळत आहेत त्या दुरुस्त करून द्याव्यात, परंतु दुरुस्त झालेलं नाही असं इथल्या काही लोकांनी सांगितलेलं आहे. त्या दृष्टीने आम्ही चेक करायला आलो होतो, तर ही अशी अवस्था दिसते या ठिकाणी. आता ही वर्गखोली Morwadi I T I, Pimpri Chinchwad महानगरपालिकेचं मोर Morwadi I T I. वरचं छेद गळत आहे, त्याच्यामुळं हे बघा पाण्याचे ठिपके पडून असं हे जे काही त्यांनी सेलिंगला लावलेले आहे ते सीट्स त्या कशा पद्धतीने खराब झाल्या त्या आपण बघू शकतो. हे हे असं गळत आहे मोरवाडी I T I. गेल्याच वर्षी काम केलं असं निदर्शनास आलेलं आहे. पाहू शकतो की या वरच्या ज्या वर्गखोल्या आहेत त्याला या अशा सिलिंगला सीट्स लावल्यामुळं वरून गळाल्यामुळं असं हे डागडुजी केलेले आहे, पण ते पाण्यामुळं असे डाग पडलेले आहेत. शिवाय आपण पाहतो की या ठिकाणी काय वायरिंग आहे, विजेच्या वायरिंग केलेल्या आहेत. हे धोकेदायक खऱ्या अर्थानं आहे. इथं जर गळत असेल तर हे खरंच धोकेदायक आहे. अशा परिस्थिती सध्या ही परिस्थिती आहे. गळतं आहे ते,
ते आता पण जाते.
हे असं गळतं आहे हे सगळं. हे मोटर मेकॅनिक डिपार्टमेंट आहे I T आयचं. इथं काम करत असताना विद्यार्थ्यांना हे गळत असल्यामुळं काम करायला अडथळा निर्माण होतोय. भिंतीतून पाणी गळतंय. सर, प्रशासनाला हे निदर्शनास आणून दिले का तुम्ही हे?
अहो सांगून लाज वाटते सांगायला तर मला.
अच्छा, अनेक वेळेस सांगितलंय हे सगळं गळतंय.
मग फोटो कमीत कमी फोटो साहेब वाटले.
ना मित्रा, पाऊस चालू झाला, इथं जर गळायला लागलं तर का तुम्हाला इथं अभ्यास करताना किंवा इथं काम करताना त्रास होतोय का?
ते पूर्ण पाणी साचतं. पूर्ण हे बघा, असं कोपऱ्यातनं पाणी येतं.
कोपऱ्यातून पाणी येतंय.
हा, हे बघा इथं वगळ पण आहे.
हा, हे वेगळं आहे. मग खाली येतं का पाणी फ्लोअरला सगळं?
पूर्ण इथे हे बघा, तिथं त्या याच्या खाली पण आहे बघा, तिथं कोपऱ्यात.
खाली पाणी येतंय. हा हा, जिथून फॅन आहे तिथून पण येतंय का पाणी हे?
तो की मोरवाडी I T I हे जे इलेक्ट्रिसिटी आहे, वीज कनेक्शन्स आहेत, याला झाकण नाही आणि हे छत गळतंय. आम्हाला उपलब्ध माहितीनुसार असं कळतंय की हे मागच्याच वर्षी बनवलेलं आहे छत टॉपचं, आणि हे जर गळत असेल आणि इथं जर का असे विजेचे उघडी झाकणं असतील तर फारच धोकेदायक परिस्थिती आहे.
हे दार पोराच्या अंगावर पडलं होतं, इथलं दार काढून ठेवलंय, पडलं होतं.
मुलाच्या अंगावर पडलं होतं का?
अरे बापरे, हे काम किती निकृष्ट दर्जाचं झालेलं आपण पाहू शकता.
ठीक आहे, पडलेलं
हे जे दार आहे इथं डोर गेट बसवलेलं होतं असं सरांचं म्हणणं आहे, आणि हे विद्यार्थ्याच्या अंगावर पडलं होतं. आता ते पडल्यामुळं बाजूला काढून ठेवावं लागलं. एवढं निकृष्ट दर्जाचं काम हे झालेलं आहे. आपण इथं मोरवाडी I T आयची परिस्थिती पाहतोय. pimpri Chinchwad महानगरपालिकेचा ही मोरवाडी I T I.
आता कशी नाही दिलेलं, ओपनच आहे सगळीकडनं,
हे बघा, हे इलेक्ट्रिसिटीचे कनेक्शन्स उघडे आहेत, ओपन आहेत.
सगळीकडेच ओपन आहे.
हे फारच विचित्र, चुकीचं आणि गंभीर गोष्ट आहे.
हे बघ, ही बी ही बी ओपन आहे, इथं वर आली ते
खूपच गंभीर परिस्थिती आहे. हे छताचं सिलिंगचं जे पी ओ पी आहे, हे पी ओ पी करून आठ महिनेसुद्धा पूर्ण नाही झालेलं. हे छत तर गळतेच, पण हे पी ओ पी केलेली वायाला गेलेली. हा खर्च नेमकं महानगरपालिका कोणासाठी का करते हे कळत नाही. हे व्यवस्थित काम झालेलं नाही.
हे पण पडणार आहे.
निकृष्ट दर्जाचं
आता हे गेट बघू शकतो आपण. मोरवाडी I T आयच्या वरती टॉप फ्लोअरला आल्यानंतर हे गेट बघा, ह्याला व्यवस्थित सिमेंट भरलेलं नाही. हे गेट जर असं बनवलं तर पुन्हा एकदा विद्यार्थ्यांच्या अंगावर पडण्याचा धोका आहे. याला जर का धोका होऊन जखम गंभीर या ठिकाणी दुखापत जर विद्यार्थ्याला झाली तर याला जबाबदार कोण, हा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. महापालिका आयुक्तांनी याच्यावर तातडीची कारवाई करून हे I T आयचं जे काही विचित्र अवस्था आहे ते दुरुस्त करून द्यावी आणि संबंधित ठेकेदारावरती कारवाई करावी अशी इथल्या विद्यार्थ्यांची आणि सामान्य नागरिकांची मागणी आहे. हे जे छत आहे या छतावरती हे पी ओ पी डायरेक्ट लावलेलं आहे, प्लास्टर नाही. Without plaster P O P लावल्यामुळे हे असं विचित्र प्रकार झालेला आहे. हे सगळं काळं जे झालेलं आहे, पाणी उतरलेलं आहे याच्यामध्ये, पावसाळ्याचं भिंतीमध्ये पाणी उतरलेलं आहे. विदाऊट प्लास्टरवरून डायरेक्ट पी ओ पी केलेलं आहे. हे पी ओ पी लावलेलं आहे, त्याच्यामुळे हे सगळं काळं झालेलं आहे. ठेकेदारांना हे जे काम दिलं आहे ते काम व्यवस्थित केलेलं नाही. सध्याची परिस्थिती अशी मोरवाडी I T आयमधील आपल्याला पाहायला मिळते की हा जो फ्लोअर आहे याचं कम्प्लिशन सर्टिफिकेट दिलं आहे का? जर दिलं असेल तर हे काम अनकम्प्लीट आहे, खिडक्या नाहीत वरती, ग्लास बसवलेले नाहीत, अशा पद्धतीची अशा अशा पद्धतीची ही परिस्थिती आहे.
नाही, तसं इथं खिडकीच नाहीये.
हे बघा, फक्त रिलिंग लावलेले आहेत, वरती खिडकी नाही. आणि हे जे प्रकार आहेत हे कशामुळं घडलं आहे तर डायरेक्ट पी ओ पी आहे, प्लास्टर नाही आतून, असं इथल्या स्थानिक जे विद्यार्थी आहेत त्यांचं आणि काही स्टाफचं म्हणणं आहे. संबंधी जे छत गळतं आहे किंवा भिंतीमध्ये पाणी गळतं आहे किंवा गेटची दरवाजाची जी दुरावस्था आहे याबद्दल प्रशासनाला, संबंधित प्रशासनाला इथल्या I T आयच्या प्रशासनाने पत्रव्यवहार केला, हे दुरुस्त करून मिळावं, परंतु आज तागायत हे दुरुस्त करून मिळालेलं नाही. मागच्याच वर्षी असं कळतं की आठच महिने झाले हे काम करून, ही पाणी गळून अशी अवस्था झालेली आहे. हे पहा, आपण बघतोय फ्लोअरची अवस्था काय झालेली आहे.
वॉशरूम आता दार नाहीये त्याला, दार नाही म्हणजे लेडीज आली ऐका तर एक आता ती एक बाहेर राहते.
पहा, या ठिकाणी वॉशरूमची काय परिस्थिती आहे ते पाहूयात आपण. आता हे लेडीज टॉयलेट आहे. खरं म्हणजे परवानगीने आपण आत जातोय, इथं आता कोणी लेडीज नाही आहे.
नाही नाही, कोण नाही, मुली इथे येत नाही,
प्रशासनाची परमिशन घेऊन आपण आत आलेलो आहोत. या बघा, हे लेडीज टॉयलेटची अवस्था काय आहे आपण पाहतोय. आणि सगळ्यात गांभीर्याची गोष्ट म्हणजे या लेडीज टॉयलेटला दारच नाही.
दार नाही,
विद्यार्थिनींनी आणि स्टाफने इथं नैसर्गिक विधी करण्यासाठी आल्यानंतर हे दरवाजा असायला पाहिजे खरं म्हणजे, पण इथं दारच नाही. मग हे ठेकेदारांनी कशाचे पैसे घेतले, ठेकेदाराचे बिलं कशी काढली गेली हे कम्प्लीटच नाही आहे, कामच कंप्लीट नाही, दरवाजाच नाही. इथं महिला भगिनींना इथं नैसर्गिक विधी करायला आल्यानंतर इथं दरवाजा जर नाही तर आपण महिला सुरक्षा, आपण म्हणतो की महिला सुरक्षेसाठी महापालिका काम करते. इथल्या विद्यार्थ्यांनी स्टाफने जी माहिती दिली आपण पाहतोय की बघा, ह्याला डायरेक्ट पी ओ पी लावलेले आहे, वरून प्लॅस्टर केलेलं नाही, आपण बघू शकता डायरेक्ट पी ओ पी आहे.
त्यामुळे बेसिन लावली.
आणि हे मग वरून भिंतीतून पाणी मुरलं की हे पडतं, हे खाली असे पोपडे पडून आणि पाणी गळून ही खाली अवस्था अशी झालेली आहे फ्लोअरची, बघू शकता आपण. ही टॉयलेटची अवस्था, शौचालयाची अवस्था.
इकडे पण इकडे पण दार नाही, आज इकडे पण नाही दार आतमध्ये,
याला जेंट्स टॉयलेटला पण बघूयात आपण काय परिस्थिती आहे. जेंट्स टॉयलेटची पण परिस्थिती अत्यंत दुर्दैवी आहे. बघा, हे विजेच्या तारा आलेल्या, विजेचे वायरिंग जे आहे लाईटची, हे असे नादुरुस्त आहे, विचित्र प्रकार आहे. इलेक्ट्रिसिटीचं जे फिटिंगचं बिल आहे ते महानगरपालिकेने जर संबंधित ठेकेदाराला काढलं असेल तर त्याच्याकडून दंडासहित ती रक्कम वसूल केली पाहिजे. स्वच्छता तर नाहीच. आणि परत एकदा आपण पाहतो इथं जेंट्स टॉयलेटमध्ये पण दरवाजाच नाही टॉयलेटला. ही फारच विचित्र परिस्थिती. आता दु दुर्गंधी तर फारच येते.
इथल्या इथल्या पाईप नाही आहेत,
हे हे पाईप नाही आहेत ह्याला, हे फिटिंगच पाईप केले नाही तर ठेकेदारांनी कशाचे पैसे घेतले, कशाची बिलं काढली, हा प्रश्नचिन्ह उपस्थित होतो.
नाही केले नाही,
फारच गंभीर गोष्ट आहे.
तिथे तिथे बेसिन नाही.
हे बसवलं इथं टॉयलेटमध्ये जेंट्सच्या, याला बेसिन नाही. ही अवस्था फार गंभीर आहे. खिडकी नाही, खिडकीला दरवाजा नाही, एक्झॉस्ट दरवाजा आहे त्याला दरवाजा नाही. अशी सध्या मोरवाडी I T आयची परिस्थिती आहे. संबंधित ठेकेदाराची बिलं काढलेली आहेत का असं महापालिका आयुक्तांनी विचारून जर काढले असेल तर हे जर काम कंप्लीट नाही तर याची दंडासहित वसुली ठेकेदाराकडून केली पाहिजे किंवा या ठेकेदाराला ब्लॅक लिस्टमध्ये टाकलं पाहिजे, अशी मागणी सामान्य नागरिकांची आहे. ही वर्गखोली आहे. आपण I T आयच्या टॉप फ्लोअरला आलेलो आहोत. हे वर्गखोल्याची जी काय लाईटिंग वायरिंग केलेली आहे, उघडे आहेत वायरिंग या सगळ्या. खूप धोकेदायक परिस्थिती आहे. याच्यातून अपघात झाला, एखाद्याच्या विद्यार्थ्याच्या जीविताला हानी झाली तर याला जबाबदार कोण असं pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या आयुक्तांनी या प्रश्नाचं उत्तर द्यावं आणि याची जबाबदारी स्वीकारावी.
हे अशा पद्धतीनं या कामामध्ये खूप भ्रष्टाचार झाला आहे असं प्रथम दर्शनी तरी निदर्शनास येते. याची खात्यांतर्गत सखोल चौकशी करून हे जे वायरिंग उघडे आहेत, काम इनकम्प्लीट आहे, कंप्लीट काम नाही. हे जे पी ओ पी केलेले आहेत, पी ओ पी सीट्स आहेत या या अर्धवट बसवलेल्या आहेत आणि हे गळतंय सगळं, खाली खाली पाणी साठतंय या वर्गखोलीमध्ये, अशी विद्यार्थ्यांनी माहिती सांगितलेली आहे. हे हे पी ओ पी ज्या बसवलेल्या आहेत आठ महिन्यापूर्वी काम कंप्लीट केलेलं आहे असं दाखवलेलं आहे ठेकेदारांनी, आणि आठ महिन्यापूर्वी काम केलं आणि हे ढासळलं कसं, हा खूपच निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. Sangavaवरती आपण एक्सक्लुझिव्ह news पाहतोय. Morwadi I T I, Pimpri Chinchwad महानगरपालिकेचं मोरवाडी I T I आहे, त्याच्या वर्गखोल्यांची ही अवस्था आहे. आठ महिन्यापूर्वी पी ओ पीचं काम केलेलं, ही पी ओ पीच्या सीट्स ढासळलेल्या आहेत आणि छत गळते अशी परिस्थिती आहे. खूपच गंभीर बाब आहे. इलेक्ट्रिसिटीच्या लाइटिंग वायरिंग कशा उघड्या आहेत, काय कशी काय ठेकेदाराची बिलं काढली, काढली का नाही, का ठेकेदाराचे बिल अर्धवट राहिल्यामुळे त्यांनी सोडून दिले? ठेकेदाराला जर पूर्ण बिलं दिली असतील तर ही चूक कुणाची, हा मोठा प्रश्न आहे. सिलिंगवरती ज्या सीट्स लावलेल्या आहेत पी ओ पीच्या, इथून प्रत्यक्ष पाऊस जर आला, हे दिसतंय का ब्लॅक झालेलं, पाण्याच्या धारा लागतायत आणि खाली पूर्ण फ्लोअरवरती पाणी गळतंय. विद्यार्थ्यांनी या पॅसेजमधून येता जाताना पाय घसरण्याची दाट शक्यता आहे. अशा पद्धतीची ही अवस्था मोरवाडी I T आयची आपण पाहतोय. पडलंय बघा, पडलेल्या अवस्थेत दार आहे, याला एका बाजूचं दार दिसतंय, या बाजूला दारच नाही. हे दार कसं लावायचं याचा आपण पाहतोय. निकृष्ट दर्जाचं काम केलंय. हे कसं उधळलंय बघा, हे प्लास्टर कसं उधळलेलं आहे आणि जागा सोडली, वरच्या भिंतीने आणि खालच्या भिंतीने कनेक्शन सोडलेलं आहे, तुटलंय अक्षरशः त्याचं कनेक्शन. आता हा दरवाजा जर बसवलाय तर एकच साईडचा दरवाजा आहे, दुसऱ्या साईडचा दरवाजा कसा आहे, लावायचं कसं? मौल्यवान वस्तू या I T आयमध्ये असतात, या जर चोरीला गेल्या याला दरवाजाच नाही, याला जबाबदार कोण? आयुक्तांनी या प्रश्नाचं उत्तर द्यावं. फारच गंभीर परिस्थिती आहे मोरवाडी I T आयची. खिडक्या इनकम्प्लीट काम आहे, टोटल इनकम्प्लीट काम आहे. अर्धवट खिडक्या आहेत, अर्धवट खिडक्या नाही, त्याचे ग्लास गायब झाले आहेत. निकृष्ट दर्जाचं काम, खिडक्या निखळून पडलेल्या आहेत या ठिकाणी आपण पाहतोय. प्लास्टर केलेलं नाही, फार विचित्र काम आहे, प्लास्टर अजिबात दिसत नाही. तरी कम्प्लिशन सर्टिफिकेट म्हणा किंवा कंप्लीट काम केल्याचं ठेकेदाराचे बिलं कसे निघले, मोठा प्रश्न आहे हा. बघा इथून पाण्याची धार लागते डायरेक्ट. इकडं पी ओ पी सीट ज्या बसवलेल्या होत्या त्या ढासळलेल्या आहेत. फार विचित्र परिस्थिती आहे. तो इथं बोर्ड नाही कुठला, दिशादर्शक बोर्ड नाहीत. हे वर्ग खोल्या कशाचे आहेत त्याला बोर्ड लावलेले नाहीत. आणि ही परत अवस्था तीच.
ही अशी वायरिंग केलेली असते, उघडे सगळे, धोकेदायक परिस्थिती आहे सगळी. pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या I T आयच्या टॉप रूपवरती आपण आहोत. सोलर सिस्टम या ठिकाणी पॅनल्स बसवलेले आहेत. बघा, पॅनल दिसत आहेत इथं, सोलरचे पॅनल दिसत आहेत, परंतु हे जोडलेलं नाही, अजिबात जोडलेलं नाही. खाली वीज कनेक्शन नाही. लाईट गेली तर विद्यार्थी घामाघूम होत आहेत. त्यांना लाईट गेल्यानंतर इथल्या लाईटीची गरज असताना देखील सोलर सिस्टम अजिबात जोडलेलं नाही, अशी परिस्थिती इथं दिसते. महापालिका आयुक्तांच्या या निदर्शनास आणून देणं गरजेचं आहे. Sangava News वरती आपण पाहतोय एक्सक्लुझिव्ह news. या ठिकाणी सोलर सिस्टम पॅनल्स बसवलेले आहेत, परंतु या पॅनल्सची वीज अजिबात जोडलेली नाही. सर, साधारणतः हे किती दिवसापूर्वी पॅनल्स बसवलेले आहेत? आठ नऊ महिन्यापूर्वी हे पॅनल्स बसवलेत, पण याची लाईट अजून काय इथल्या स्टाफला किंवा विद्यार्थ्यांना उपभोगता येत नाही. याचा अर्थ असा की हे जोडलेलंच नाही किंवा हे वर्किंग नाहीये. मग प्रश्नचिन्ह असा उपस्थित होतं की हे जर का वर्किंग नाहीये तर याचा मेंटेनन्सचा खर्च दर महिन्याचा कोण घेतंय, कशा पद्धतीचा निघतोय? मग वीज अजून आठ महिने झालं, हे जर का विजेचं कनेक्शन खाली जोडलेलं नाही तर हा फारच गंभीर घोटाळा या ठिकाणी उघडकीस येतोय. याची खात्याअंतर्गत चौकशी करावी अशी महापालिका आयुक्तांना सामान्य माणसांनी विनंती केलेली आहे. सोलरचा विषय कशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीनं आपण बघतो की वर्किंग होत नाही, होतच नाही, म्हणजे यांनी लाईटिंग जोडलेलीच नाही. परंतु दुसरी गोष्ट, ठेकेदाराला हा वरचा मधला जो बांधाय दिला आहे, आता याच्यामध्ये एक संशयाची सुई अशी ठेकेदाराकडे किंवा संबंधित प्रशासकीय अधिकारी असतील त्यांच्याकडे जाते. हा वरती छतावरती पत्रा टाकलेला आहे आणि हा पत्रा पूर्णपणे गळतोय. खाली वर्गखोल्यांमध्ये पाण्याचे ढवचे ढवस साचतायत पाऊस आल्यानंतर. या छतावरती जो पत्रा टाकला आहे तो पत्रा होता का स्लॅब होता, याचं देखील उत्तर महापालिका आयुक्तांनी आणि संबंधित विभागाने देणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचा पत्रा टाकलेला आहे. खऱ्या अर्थानं pimpri Chinchwad महानगरपालिकेचा नियम आहे, तुम्ही हॉटेल मालक असतील किंवा इतर व्यवसाय असतील त्यांना रूफटॉपवरती कुठलाही व्यवसाय करू देत नाही पत्रे टाकून. मग इथं pimpri Chinchwad महानगरपालिकेचा जो I T I आहे त्या I T आयवरती रूफटॉपवरती असा पत्रा कसा काय टाकू शकतात? आणि पत्र्याच्या आतमध्ये वर्गखोल्या करून खालून त्याला पी ओ पीच्या सीट्स टाकलेल्या आहेत आणि ते त्या पी ओ पीच्या सीटने झाकून टाकण्याचा प्रयत्न केला होता, परंतु वरती आल्यानंतर आपल्याला उघडकीस येतं की या ठिकाणी पत्रा आहे. ते पत्राच टाकायचा होता का स्लॅब टाकायचा होता? ठेकेदारांनी स्लॅबचे पैसे घेतले आहेत की पत्रा टाकायचे पैसे घेतले आहेत हे पाहणं देखील गरजेचं आहे. परंतु महानगरपालिकेचा जो काही ध्येय धोरण आहे त्या ध्येय धोरणाच्या पूर्णपणे विरोधात दिसतंय. एखादा हॉटेल असेल, एखादा पब असेल, एखादा व्यवसाय असेल तर रूफटॉपला पत्रा टाकून करता येत नाही असा महापालिकेचं धोरण असताना महापालिकेचीच एक संस्था मोरवाडीची I T I या ठिकाणी वरती टॉपला पत्रा टाकून कशा काय वर्गखोल्या चालवल्या जातात आणि तेही इनकम्प्लीट कामं आहेत, ही फारच गंभीर याची गोष्ट आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्था मोरवाडी pimpri Chinchwad महानगरपालिकेची ही जी वर्गखोली आहे, हा ही वर्गखोली कशासाठी आहे, कुठल्या कारागिरांसाठी?
Sheet metal worker.
सीट मेटल ट्रेडसाठी हे वर्गखोली आहे आणि या वर्गखोलीची अवस्था बघतोय, सगळं हे पी ओ पी ढासळलेलं आहे आणि पावसाळ्यामध्ये प्रचंड गळतं इथं, असं इथल्या शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. खऱ्या अर्थानं आम्हाला काही विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी सांगितल्यानंतर आम्ही खरा माहिती घ्यायला आलो. त्यानंतर मग इथल्या शिक्षकांना पण नेमकं विचारतोय की तुम्ही संबंधित प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले का, काही पत्रव्यवहार केला आहे का, मग अजून का दुरुस्ती झाली नाही?
अहो, तर आमच्या ते आमच्या तेवढं बी नाही, तिकडे डबाच
सिंगल फेज
हे बघा, इथं थ्री फेज कनेक्शनसुद्धा नाही,
रे.
आम्ही आत्ता केलं परीक्षेसाठी केलं.
तरी स्वतः शिक्षकांना करावं लागलं हे थ्री फेज कनेक्शन स्वतः
हो, एक्झामसाठी.
परीक्षेमुळं
विद्यार्थ्यांच्या एक्झामसाठी.
परवा दिवशी एक्झाम होती ना, मग त्यासाठी हे करून घेतलं आम्ही.
परीक्षा नाही आता. म्हणजे या वायरिंगची हे सुद्धा केलेली नव्हती त्यांनी.
हे बघा, आमच्या वायरिंग दाखवतो. हे अशा सोडल्यात बघा.
विद्यार्थ्यांच्या परीक्षेसाठी शिक्षकांनी स्वतः हे करून घेतलंय थ्री फेज कनेक्शन, हे संबंधित ठेकेदारांनी करून दिलेलं नाही आहे.
वायरिंग असे सोडून गेले. हे सगळे वायरिंग केले, करंट बसेल कधी पण.
ही
आम्ही लावला करंट बसेल म्हणून.
बघा, हे वायरिंग अर्धवट सोडलेले आहेत बघा ठेकेदाराने, आणि कुठल्या विद्यार्थ्याला करंट लागू नये म्हणून इथल्या शिक्षकांनी स्वतः अशा चिकट टेप लावलेत आणि ते उघडंच ठेवून गेले होते.
सगळीकडे तसंच सोडतात.
किती गंभीर आहे बघा हे, हे सगळं उघडं ठेवून गेले होते, त्यांना चिकट टेप इथल्या शिक्षकांनी लावलेले आहेत, कारण कुठल्या विद्यार्थ्यांना करंट लागू नये म्हणून.
इथं पण खाली घरी पण.
पाहतोय की वरती टॉपवरती सोलरच्या सीट्स आलेल्या आहेत, जवळजवळ तीन ट्रक भरून सीट्स आल्या होत्या आणि सोलर सिस्टम वर्किंग नाही. बघा, हे सोलर सिस्टमचा हे ठिकाणी दिसतंय वर्किंग नाही आणि इथं खाली लाईट नाही सोलरची, इथं पाहू शकता आपण. हे बघा, सोलर सिस्टम वर्किंग नाही, हे आणून ठेवलंय सगळं जे काही साहित्य आहे ते वर्किंग नाही अजिबात. आणि सध्या मोरवाडी I T I, आता हे जे काही एम एस सी बीची लाईट आहे तेच वापरतायत. लाईट गेली तर विद्यार्थ्यांना थांबावं लागतं अभ्यासासाठी, प्रॅक्टिससाठी, एम एस सी बीची लाईट वापरतात, पण सोलर सिस्टीम not working. हे बघा काय सिस्टम वर्षभरापूर्वी म्हणजे आठ महिने झाले ते बसून झालेलं आहे, ते वर्किंगच नाही, त्यांना सोलरची लाईटच येत नाही, अशी परिस्थिती आहे.
ही बंद नाही काय बघा. माईक बी नाही बातमी.
तुझं नाव सांग.
निखिल.
निखिल, ही जी दरवाजाची अवस्था आहे, हे पडलेलं आहे, नेमकं तुला याची दुखापत कशी झाली, नेमकं काय झालं?
मी सेक्शन बंद करत होतो, ते सेक्शन बंद बंद करता करता साईडचे जे फरशा आहेत ना ते डायरेक्ट वरतून दरवाजा सकट माझ्या पायावर पडले. नंतर मी iti मधून एक वीस ते एक एक महिना नव्हतो की माझ्या दुखापत झालते, त्यामुळे मी जरा औषध विषध गोळ्या बिळ्या घेऊन घरातच होतो.
ही दुखापत झाल्यामुळं तो साधारणतः किती दिवस घरी होता?
एक एक महिना. एक हा.
औषध उपचार चालू होते. आता बरं आहे का तुझा पाय?
हा, आता बरं आहे, दुखते एक एकदा जरा जरा.
अजून दुसरं कुणाला काय झालं इथं चक्कर येऊन कोण पडलं होतं?
हा आहे, अजून एक आहे प्रशांत देशमुख करून.
प्रशांत देशमुख.
प्रशांत, नेमकं काय झालं, तू चक्कर येऊन पडला होता, काय झालं?
उष्माघात झाला मला उन्हीमुळे.
उन्हामुळे झालता, वरती पत्रा आणि खाली त्या पीओपीचं सीट टाकलं आणि त्याच्यामुळं उन्हामुळं आणि चक्कर येऊन पडला.
हा, ते दोन्ही गरम झाले. गरम होऊन त्याच्यामुळे उष्माघात झाला. हो.
मग दवाखान्यात गेलता का?
हो, गेलतो ना.
किती दिवस दवाखान्यात उपचार घेतला?
दोन दिवस दवाखान्यात उपचार घेतला, पाच सात दिवस आराम केला.
आपण पाहतोय I T आयमधील मोरवाडीचा औद्योगिक प्रशिक्षण संस्था जी आहे यामधले हे वर्ग खुले, विद्यार्थी या ठिकाणी त्यांचं प्रॅक्टिकल करतायत, अभ्यास करतायत. हे असं असताना देखील आपण पाहतोय की वरचे छत गळत आहेत. हे जे काय वरती सीट्स लावलेले आहेत त्यातून पाणी गळतंय, कारण वरती पत्रा आहे, परत्या पत्र्याला त्यांनी काही खिळे किंवा स्क्रू लावलेले आहेत आणि त्या स्क्रू व्यवस्थित नाही आहेत. आणि शिवाय वरती पत्रा असल्यामुळं इथं उन्हाळ्यामध्ये फार प्रचंड अवस्था होते, उष्माघातासारखे प्रकार होऊन इथं विद्यार्थी उष्माघात होऊन पडलेला आहे. दोन दिवस दवाखान्यामध्ये त्यांनी ट्रीटमेंट घेतलेली आहे. आणि पावसाळ्यामधली अशी अवस्था आहे की हे छत गळतं आहे, इथं यांना अभ्यास करायला, प्रॅक्टिकल करायला अडथळा निर्माण होतो आहे. संबंधित प्रशासनाने वेळीच याची दखल घेऊन हे दुरुस्त करावे असे सामान्य माणसाची, विद्यार्थ्यांची आणि इथल्या स्टाफची विनंती आहे. सर, आम्हाला काही पालक आणि विद्यार्थ्यांकडून माहिती मिळालेली होती की मोरवाडी I T आयची दुरवस्था आहे, इथं छत गळत आहे, इथं टॉयलेटची व्यवस्थित म्हणजे टॉयलेट व्यवस्थित नाही आहेत आणि शिवाय सोलर पॅनलचं जे काही लाईट आहे आपल्याकडे पोहोचत नाही. याबद्दल आपण काय बोलू?
साधारणतः एक आठ महिन्यापूर्वी आम्ही ह्या सेक्शनमध्ये वापरायला घेतला. त्यापासून अवस्था अशी की खिडक्या आहेत पण त्याला काचा नाही आहेत, भिंत आहे पण प्लास्टर नाही आहे, रंग पण नाही आहे, लाईट आहे पण त्याचा वायर नाही आहे, सोलर आहे पण त्याचा उपयोग नाही आहे, वॉशरूम पण त्याला नळ पण नाही, दार पण नाही आहे. म्हणजे अशा अशी एक परिस्थिती आहे.
अशी परिस्थिती आहे. मग तुम्हाला हे सगळ्या सुविधा ज्या आहेत संबंधित ठेकेदारांनी काम केले, हे निकृष्ट दर्जाचं काम दिसतंय, तुम्ही संबंधित प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले काय?
आता आमचे जे प- प्रमुख आहेत प्राचार्य, त्यांना आम्ही फोटो पाठवले, त्यांनी प्र- स्थापत्याला पाठवले, पण त्यांचे ते अधिकारी येतात, नुसते पाणी घालतात, हो म्हणतात, निघून जातात. त्याशिवाय काही पुढं काय होत नाही.
सर, अत्यंत गंभीर गोष्ट आहे. काही इलेक्ट्रिसिटीची वायरिंग झाली त्याची उघडी दिसते आणि विद्यार्थ्यांना धोका पोहोचू शकतो,
हो,
धोकेदायक परिस्थिती आहे.
आम्ही मग काय करतो, मुलं तर पुढे बसवतो.
काय सांगाल, ते दोन ट्रक या ठिकाणी वापरले, एक ट्रक गायब झाला असं आपण मग तुम्ही म्हणला होता मग अशी काय नेमकं काय ते प्रकार काय?
काय आम्ही ऐकू नये. हा, आता असं आम्ही ऐकू नये की काहीतरी तीन ट्रक आले होते सोलर आणि ते बरोबर फिटिंग गेले, पण ते अजून खाली कनेक्शन अजून आलेलं नाही, म्हणजे लाईट आम्हाला वापरायला मिळत नाही. लाईट येते आम्ही जनरेटर चालू करतो आणि ते डिझेल जातो, आम्हाला लाईट वापरायला मिळत नाही सोलरची.
डिझेलला पैसा कोण देतो? खर्च पालिका देते.
पालिका आपली
म्हणजे सोलर सिस्टमला एवढा काही कोट्यवधी रुपये खर्च झाला असेल, साधारणतः लाखात किंवा कोट्यवधीमध्ये असेल, पण त्याचा उपयोगच नाही.
हा,
गेली आठ महिने वर्षभर उपयोगच नाही, तर ते बसवून त्याचा फायदाच काय?
नाही वापर
त्याचा फायदा झाला पाहिजे.
नाही नाही होत.
आणि वर्ग खोल्या उष्माघात होऊन आपला विद्यार्थी जखमी झाला होता, चक्कर येऊन पडला होता, वरती पत्रा आहे आणि खाली सीट टाकलेल्या आहेत त्या पत्र्याच्या, तो छत नेमकं प्लास्टरचं म्हणजे स्लॅबचं असायला पाहिजे होतं, इथं पत्र्याचं दिसतंय. काय नेमकं कॉन्ट्रॅक्टरनी केलं याची शहानिशा तर खरं महापालिका त्यांनी केली पाहिजे. उष्माघात होतोय तर तुम्हाला इथे एसीची आवश्यकता आहे का?
पण आम्हाला कूलर मिळाले दोन, ॲक्च्युली आवश्यकता एसीची आहे, ह्याची हाईट पण कमी आहे, त्यामुळे जास्त गरम होतं.
कूलर मिळाले, कूलरने भागत
हां, मग आम्ही मुलं आम्ही खाली बसवतो आपलं.
नाही. मोरवाडी I T आयचं निकृष्ट झालेलं काम बघतोय. पावसाळ्यामध्ये कसं छत गळतंय बघा, हे सगळं पाणी भिंतीमध्ये उतरलेलं आहे, वॉटरप्रूफिंग केलेलं नाही.
याच्यावरती एक मजला आहे.
pimpri Chinchwad महानगरपालिकेचा मोरवाडी या ठिकाणी जो I T I आहे, या I T आयची परिस्थिती आपण खाली बघितलं की लास्ट शेवटचा टॉपचा जो काही फ्लोअर आहे, त्या क्लासरूम आहेत कशा गळत आहेत, इलेक्ट्रिसिटीचं काम व्यवस्थित झालं नाही, उघड्यावर आहेत, धोकेदायक आहेत. जे काही गेट बसवले होते, दरवाजे बसवले होते, ते अर्धवट आहेत, पडलेल्या अवस्थेत आहेत, अशी परिस्थिती आपण खाली पाहिले. आता मी आहे मोरवाडी I T आयच्या टॉप फ्लोअरला. आपण पाहू शकता की या बाजूला हे वरती आलेलो आहोत आपण. त्याचबरोबर या पण बाजूला आपण उजव्या बाजूला देखील पाहूयात की मोरवाडी I T आयच्या टॉप फ्लोअरवरती आपण आलेलो आहोत. आता गंभीर गोष्ट अशी आहे, सगळ्यात महत्वाची गंभीर गोष्ट सांगावरती आपण पाहतोय की या ठिकाणी वरती सोलर सिस्टम बसवलेली होती. असं सांगण्यात आलं होतं की I T I मधील कधीही लाईट जाऊ नये, विद्यार्थ्यांना व्यवस्थित अभ्यास करता यावं, त्यांच्या प्रॅक्टिकल्स करता यावं, प्रॅक्टिस करता यावी, यामुळं सोलर सिस्टम बसवली होती. दोन ट्रक सोलर सिस्टमचं साहित्य या ठिकाणी वरती घेऊन आले होते. पण आपण पाहतोय या ठिकाणी आता आपल्याला जी काही उपलब्ध माहिती मिळाली तर आपण पाहायला आलोय तर या ठिकाणी वरती सोलर सिस्टमची लाईट, सोलर सिस्टमची वीज प्रत्येक क्लासरूम मध्ये येत का नाही हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. या ठिकाणी गंभीर प्रकार उघडकीस आणलेला आहे, सांगावावरती आपण दिसतोय. pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या मोरवाडी I T आयची दुरावस्था आणि या ठिकाणी कशा पद्धतीचा घोटाळा झालाय, काम व्यवस्थित झाले नाही, इनकम्प्लीट काम आहेत, मग ठेकेदाराची बिलं जर निघालेली असतील तर कशा पद्धतीचे निघालेले असतील, याच्यामध्ये किती साटेलोटे झालेले असेल, हा सामान्य माणसाच्या लक्षात आलेला घोटाळा आपण सांगावावरती पाहतोय. Sangava News साठी विनय सोनवणे, pimpri Chinchwad, पुणे. Sangava News नेटवर्क केवळ बातमी देऊन गप्प बसत नाही, तर त्या बातमीचा पाठपुरावा करून शासन आणि प्रशासनाकडून लोकांच्या अडीअडचणी सोडवणे या उद्देशाने कार्य करत आहे. Sangava न्यूजच्या प्रभावानं लोकांच्या समस्या सुटतात तेव्हा लोकसेवा घडली असं समजून आमच्या प्रयत्नांना यश आलं असं म्हणता येईल. यात लोकसहभाग महत्वाचा आहे. यासाठी Sangava मित्र म्हणून तुम्हीही यात सहभागी व्हा. तुमच्या भागातील समस्या, घडामोडी, कार्यक्रमांची माहिती आणि तुम्हाला काही सांगायचं असेल तर आपला Sangava जनतेचे नोकर असलेले शासकीय अधिकारी, कर्मचारी व जनसेवक असलेले लोकप्रतिनिधी यांच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न करत राहू. Sangava मित्र म्हणून न्यूज व्हॅल्यू असलेली पुराव्यानिशी माहिती Sangava न्यूजच्या ब्याऐंशी त्रेसष्ट शून्य आठ तेहतीस एकोणतीस या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवा. Sangava मित्र म्हणून आजच या ग्रुपला जॉईन होण्यासाठी आपलं नाव आणि ठिकाण लिहून वरील क्रमांकावर हाय Sangava मित्र असं टाईप करून पाठवा. लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना Sangava एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.